नमस्कार प्रेक्षकांनो, आवाज मराठी या चॅनलवर तुमचं स्वागत. lgnanatar hoilach prem या मालिकेच्या पुढील प्रोमोमध्ये आपण पाहणार आहोत, नंदिनी आणि पार्थ एकमेकांना भेटून गप्पा मारत असतात. तेव्हा पार्थ म्हणतो की आता आपल्या नवीन आयुष्याला सुरुवात होणार आहे. तेव्हा नंदिनी, तुझ्या काय अपेक्षा आहेत, आपण एकमेकांना सांगितल्या पाहिजे. नंदिनी म्हणते की हो, मला तुम्हाला अपेक्षा तर सांगायचीच आहे, पण त्या अगोदर मला तुमच्याशी खूप महत्त्वाचं बोलायचं आहे. तेव्हा आता नंदिनीला पार्थबरोबर काही महत्त्वाचं बोलायचं असतं, पण त्याच वेळेला रम्या आता खिडकीमधून त्यांचं बोलणं ऐकायला तिथे उभी असते आणि इकडे नंदिनी आता रम्याबद्दलच पार्थला सांगायला सुरुवात करणार असते. तर दुसरीकडे वसूने आता दीपकला कॉल केला आणि ती म्हणते की दीपक, उद्या तयारीला लाग, उद्या नंदिनीचं लग्न हे तुझ्याबरोबर होणार आहे आणि माझ्या रम्याचं लग्न पार्थबरोबर व्हायलाच पाहिजे, याची सगळी जबाबदारी तू घ्यायची आहेस. तेव्हा आता दीपक कामाला लागला आहे वसूच्या सांगण्यावरून. तर इकडे नंदिनीला खूप असं दडपण आल्यासारखं होतंय, म्हणून नंदिनी आता तिच्या आईला भेटून म्हणत असते की अगं आई, हे लग्न तर होतंय, पण मला माहीत नाही, खूप भीती वाटते, काहीतरी विघ्न येणार आहे असं का वाटत आहे. त्यावर नंदिनीची आई तिला समजावते, पण नंदिनी म्हणते की नाही आई, नक्कीच काहीतरी गडबड आहे ह्या लग्नामध्ये. तर नंदिनीचा हाच अंदाज खरा ठरणार आहे प्रेक्षकांनो. नंदिनीला आता किडनॅप करणार आहे दीपक. तर असा जबरदस्त ट्विस्ट आपण पुढील भागामध्ये पाहणार आहोत. तुम्ही जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.